क्रेडिट कार्ड महिलांसाठी एक प्रभावी आर्थिक साधन. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. आजच्या धावपळीच्या जीवनात महिला केवळ घर आणि कुटुंबाची जबाबदारी सांभाळत नाहीत, तर त्या प्रत्येक क्षेत्रात सक्रियपणे योगदान देत आहेत. आर्थिक निर्णय घेणं असो, मग ती घरातील खरेदी असो, मुलांच्या शिक्षणाचा खर्च असो किंवा स्वतःच्या स्वप्नांना साकार करणं असो, महिला आता मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवस्थापनात सहभागी झाल्यात. याच बदलाचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे क्रेडिट कार्डचा वाढता वापर. क्रेडिट कार्ड हे एक शक्तिशाली आर्थिक साधन आहे, जे योग्य प्रकारे वापरल्यास अनेक फायदे देऊ शकतं. मात्र निष्काळजीपणा केल्यास ते आर्थिक अडचणींचं कारणही बनू शकतं. त्यामुळे क्रेडिट कार्डांचा सुयोग्य वापर कसा करावा याची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. क्रेडिट कार्डाच्या योग्य वापराची पहिली पायरी म्हणजे त्याची बिलिंग सायकल समजून घेणं. बिलिंग सायकल म्हणजे तो विशिष्ट कालावधी ज्या दरम्यान तुम्ही क्रेडिट कार्ड वापरून खरेदी करता आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं बिल भरण्यासाठी एक निश्चित अशी तारीख दिली जाते. साधारणपणे ही सायकल तीस दिवसांची असते. प्रत्येक बँकेची बिलिंग सायकल ही वेगळी असू शकते. त्यामुळे तुमचं क्रेडिट कार्ड जारी करणाऱ्या बँकेकडून याची माहिती घेणं अतिशय महत्वाचं आहे. बिलिंग सायकलचं महत्त्व. बिलिंग सायकल समजून घेतल्यानं तुम्हाला पुढील फायदे मिळू शकतात. देयकाची अंतिम तारीख म्हणजेच payment due date. Bill generate झाल्यावर साधारणपणे पंधरा ते पंचवीस दिवसांची मुदत बिल भरण्यासाठी दिली जाते. या तारखेला किंवा त्यापूर्वी बिल भरल्यास तुम्हाला कोणताही अतिरिक्त शुल्क म्हणजेच लेट फी भरावी लागत नाही. व्याजमुक्त कालावधी, interest free period. Credit card वापरून खरेदी केल्यावर तुम्हाला लगेच पैसे द्यावे लागत नाहीत. बिलिंग सायकलच्या समाप्तीनंतर देयकाची अंतिम तारीख येईपर्यंतचा जो कालावधी असतो तो व्याजमुक्त असतो. म्हणजेच जर तुम्ही देयकाच्या अंतिम तारखेपर्यंत पूर्ण बिल भरलं तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं व्याज लागत नाही. खर्चाचा मागोवा घेणं. बिलिंग सायकलनुसार तुम्हाला तुमच्या खर्चाचा व्यवस्थित हिशोब मिळतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या खर्चाचं नियोजन अधिक चांगल्या प्रकारे करू शकता. क्रेडिट स्कोअर सुधारणं. वेळेवर बिल भरल्यास तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला राहतो, ज्यामुळे भविष्यात कर्ज मिळण्यास किंवा इतर आर्थिक कामांमध्ये मदत होऊ शकते. उदाहरणार्थ, समजा तुमच्या क्रेडिट कार्डाची बिलिंग सायकल दर महिन्याच्या एक ते तीस तारीख आहे आणि देयकाची अंतिम तारीख वीस तारीख आहे. जर तुम्ही पाच तारखेला कोणतीही खरेदी केली तर त्याचं बिल तीस तारखेला जनरेट होईल आणि तुम्हाला ते पुढील महिन्याच्या वीस तारखेपर्यंत भरावं लागेल. या दरम्यानचा कालावधी तुमच्यासाठी हा व्याजमुक्त असेल. मात्र जर तुम्ही पंचवीस तारखेला खरेदी केली तर त्याचं बिल पुढील महिन्याच्या तीस तारखेला जनरेट होईल आणि त्याची देयकाची अंतिम तारीख त्याच्या पुढील महिन्याच्या वीस तारखेला असेल. त्यामुळे क्रेडिट कार्ड वापरणाऱ्या प्रत्येक महिलेनं आपल्या कार्डाची बिलिंग सायकल आणि देयकाची अंतिम तारीख लक्षात ठेवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. वेळेवर बिल भरून तुम्ही अनावश्यक शुल्क आणि व्याजापासून स्वतःचा बचाव करू शकता आणि क्रेडिट कार्डाचा एक जबाबदार आर्थिक साधन म्हणून उपयोग करू शकता. आजच्या स्मार्ट युगात क्रेडिट कार्ड महिलांसाठी आर्थिक व्यवस्थापनाचं एक महत्त्वाचं आणि सोपं माध्यम बनलं आहे. फक्त गरज आहे ती त्याच्या योग्य वापराची आणि बिलिंग सायकल सारख्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती ठेवण्याची. तर चला मग, क्रेडिट कार्डाचा योग्य वापर करून आपल्या आर्थिक गरजा पूर्ण करूया. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.